नमस्कार. लिंबू हा व्हिटॅमिन सीचा सर्वात सुलभ आणि विश्वासार्ह स्रोत आहे. लिंबू सेवन करणे तुमच्या अंतर्गत आरोग्यासाठी तसेच तुमची त्वचा आणि नखांसाठी चांगले आहे. वजन कमी करण्यासाठी बहुतेक लोकांना सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिणे आवडते. पण तुम्हाला माहीत आहे का की रोज सकाळी लिंबू पाणी पिल्याने दिवसाची सुरुवात केल्याने तुमचे वजन कमी होण्यास मदत होतेच, शिवाय इतर आरोग्यदायी फायदेही होतात. सकाळी लिंबू पाणी पिण्याचे फायदे आपण या लेखाद्वारे समजून घेणार आहोत. पचनास मदत. लिंबाच्या रसाचे अम्लीय फॉर्म्युलेशन आपल्या शरीरातील विषारी कण बाहेर काढण्यास मदत करते. लिंबू पाणी यकृताला पित्त निर्माण करणाऱ्या सर्व घटकांशी लढते. हे पचन आणि डिटॉक्सिफिकेशनमध्ये अधिक मदत करते. याशिवाय लिंबू पाणी जळजळ, ढेकर यावरही उपयुक्त आहे. लिंबू पाणी पिण्याचे फायदे पचन होण्यास उपयुक्त आहेत. किडनी स्टोनवर उपयुक्त. NCBIच्या अभ्यासानुसार दिवसाच्या सुरुवातीला लिंबू पाण्याचे सेवन केल्यास किडनी स्टोन होण्याचा धोका कमी होतो. किडनी स्टोनचे प्रमुख लक्षण म्हणजे लघवी करताना वेदना होणे. लिंबाच्या पाण्यातील सायट्रिक ॲसिड हे कॅल्सिफाईड डिपॉझिट बाहेर काढण्यास मदत करते आणि लिंबूमधील ॲसिड दगडांना एकत्र येण्यापासून रोखण्यास मदत करते. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. लिंबू कशाप्रकारे वजन कमी करण्यास मदत करते? लिंबूमध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि जेव्हा तुम्ही ते पाण्यासोबत सेवन करता तेव्हा तुम्ही त्यातील कॅलरीज आणखी कमी करतात. दिवसभरात जेव्हाही भूक लागते तेव्हा लिंबू पाणी पिऊन आपली भूक भागवता येते. भूक लागताच आपल्या शरीराला आपल्या पचनासाठी पाण्याची गरज भासते. लिंबू पाणी पिण्याचे फायदे वजन कमी करण्यास फायदेशीर आहे. त्यामुळे आपले वजन लवकर कमी होते. विशेषतः जेव्हा आपण वजन कमी करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हे खूप फायदेशीर ठरते, कारण चांगले चयापचय असणे म्हणजे चांगले पचन होते. त्यामुळे वजन सहजतेने कमी होते. हिरड्या मजबूत होण्यास मदत. लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण अधिक असल्यामुळे हिरड्या मजबूत होण्यास मदत होते. तसेच लिंबामधील असणाऱ्या विविध गुणधर्मांमुळे हिरड्या मजबूत होण्यास मदतही होते. त्वचेसाठी लिंबू पाण्याचे फायदे.
लिंबू पाणी केवळ आपल्या आरोग्यासाठीच नाही तर त्वचेसाठीही फायदेशीर आहे. त्वचा चांगली ठेवण्यासाठीही हा घरगुती उपाय आहे. लिंबूमध्ये नैसर्गिकरित्या असलेले व्हिटॅमिन सी मुरुमांपासून बचाव करते आणि तुमची त्वचा उजळ करते. लिंबूमधील व्हिटॅमिन सीचे प्रमाण अँटीऑक्सिडंट आणि ब्लिचिंग एजंट म्हणून कार्य करते. यामुळे तुमच्या त्वचेचा निस्तेजपणा दूर होतो आणि तुमचा चेहरा सुंदरपणे चमकू लागतो. लिंबाच्या पाण्यातील त्वचा उजळणारे गुणधर्म तुमच्या त्वचेला कडक सूर्यप्रकाशापासून वाचवतात. लिंबाच्या नैसर्गिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे तुमच्या त्वचेचा चकचकीतपणा दूर होतो आणि मुरुमांपासून बचाव होऊ शकतो. मधुमेहींसाठी लिंबू पाणी पिण्याचे फायदे. लिंबू मधुमेह नियंत्रित करण्यासाठी देखील खूप फायदेशीर ठरते. जर तुम्ही मधुमेही पेशंट असाल तर लिंबू तुमच्यासाठी फायदेशीर ठरतो. मधुमेहासाठी लिंबू पाणी फायदेशीर आहे. लिंबू पाण्यात खूप कमी कॅलरीज असल्यामुळे ते ग्लायसेमिक इंडेक्स किंवा GI चार्टवरही खूप खालच्या स्थानावर आहे. लिंबाचे सेवन केल्याने मधुमेहींच्या शरीरातील रक्तातील साखरेच्या पातळीत अचानक चढ उतार होत नाहीत. त्यामुळे त्यांच्यासाठीही लिंबू पाणी फायदेशीर आहेत. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपली व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, धन्यवाद, खुश रहा.